श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या इच्छा अपेक्षा माझ्यापर्यंत पोहोचत नाही असे कधी घडत नाही. मी सतत तुझ्या आजूबाजूला असतो आणि तुझे केलेले नामस्मरण माझ्यापर्यंत येते. मला माहीत आहे की तू जेव्हा नाम जाप करतोस तेव्हा तुझे लक्ष तू माझ्यावर केंद्रित करतोस. तू जेव्हा जेव्हा मला हाका मारतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येतो, तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुला काही संकेतही देतो जे तुला समजावे असे तुला आशीर्वाद देतो. बाळा, तू भाग्यवान आहेस, म्हणूनच हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला सकारात्मक संदेश तू ऐकत आहेस. तुझ्या प्रियजनांना तू काही देऊ इच्छितोस त्याबद्दल तुला कसलीही अपेक्षा नाही. मला माहीत आहे काही वेळ गेला आहे असे तुला वाटत असताना तू निस्वार्थ भावनेने जे काही करत आहेस त्यात तुला अधिक सुख मिळणार आहे. कारण जो कोणी निस्वार्थ भावनेने आणि आपल्या मनापासून कुणाची सेवा करतो तर त्याला देवाचे आशीर्वाद हे निरंतर प्राप्त होतात. बाळा, तुझे जीवन उच्च स्तरावर पोहोचवल्या जात आहे. आता तुझ्या भाग्याचा असा दरवाजा मी उघडून देत आहे जिथे तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. तू आता योग्य दिशेने पुढे जात आहेस. बाळा, विश्वास ठेव. कितीही गर्दी असू दे, त्या गर्दीतून तू ओळखू येशील, कारण तू माझा प्रिय आहेस. मला माहीत आहे की तुझा संपूर्ण विश्वास माझ्यावर आहे. तो निरंतर ठेव आणि तो अधिकाधिक वाढू दे. तुझ्यात सकारात्मकता भरण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला उत्साह देण्यासाठी, तुला आनंद देण्यासाठी आज या संदेशाची योजना आहे. बाळा, तू एकटा नाहीस, तर मी सदैव तुझ्यासोबत आहे. तुझी उंची आता अधिक गाठल्या जाणार आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्या कर्मातून तुम्हाला अधिक आशीर्वादाची प्राप्ती होणार आहे. मनसोक्त ते विचार करा जे पवित्र आहेत, जे चांगले आहेत आणि जे तुम्हाला चांगल्या कर्माकडे वळवत आहे. सत्याच्या मार्गावर चालताना हा भगवंत, हा परमेश्वर सतत तुला सहाय्य देईल, तुला त्या ठिकाणी पोहोचवेल जिथे तुला पोहोचायचे आहे. बाळा, तू कधीही स्वतःला एकटा मानू नकोस, कारण तुझा देव निरंतर तुझी साथ देतो आणि तुझ्यासाठी ते मार्ग उघडतो ज्यावर चालवून तुला तुझी प्रगती, तुझे आनंद, तुझ्या कुटुंबातील सुख प्राप्त करता यावे यासाठी मी दरवाजा उघडत आहे.
जर तू प्रवेश करू इच्छित असशील तर आत्ताच होय देवा असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुझ्या विचारातून आणि तुझ्या कर्तव्यातून काही अशा गोष्टी पुढे येणार आहेत ज्यामुळे तू आता प्रसिद्धी लवकरच प्राप्त करशील. मला माहीत आहे त्या गोष्टींची तू अगदी आतुरतेने वाट पाहत आहेस, त्या सर्व काही घडणार आहेत. चिंता करणे सोडून दे, कारण आता मार्ग मोकळे होणार आहेत. तुमच्यासाठी, तुमच्या प्रियजनांसाठी तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. बाळा, पुढे पाऊल टाकायला विसरू नकोस, कुठेही थांबू नकोस. तुझ्या गरजा, तुझ्या अपेक्षा मी पूर्ण करेल. जेव्हा जेव्हा तुम्ही एक पाऊल टाकाल त्यासोबत माझे अनेक आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होईल. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की हे कठीण आहे, पण माझ्यासोबत चालत असताना तुम्हाला काहीही कठीण वाटणार नाही, कारण देव जे काही देतो त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडू लागतात. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण होऊ लागतात. जरी काही मार्गात तुम्हाला कठीण वाटत असताना मी तुझी साथ सोडणार नाही. सतत मी तुझ्याबरोबर चालत असेल. फक्त मला आवाज दे आणि पुढे पाऊल टाकत राहा. प्रयत्नांती परमेश्वर हे निरंतर तुम्हाला माहीत आहे, तेव्हा तुझे प्रयत्न सुरू ठेव. यश किती मोठे द्यायचे हे सर्व काही माझ्यावर सोपवून दे, निश्चिंत हो. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय आहेस, त्याप्रमाणे तुझे हृदय विशाल आहे. तुझ्या हृदयात इतर लोकांविषयी दया, भावना आणि खूप काही अशा गोष्टी आहे ज्यामुळे तू स्वतःशीच नाही तर तू इतरांवर प्रेम करण्यासाठी निर्माण केल्या गेला आहेस. तुझ्या मनातून तू स्वच्छ आहेस, निर्मळ आहे आणि तू एक पवित्र आत्मा आहेस. मला माहीत आहे की तुझ्या इच्छांमध्ये तुला काही हवे आहे ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. तुझ्या अंतरात्म्यातून निघालेला प्रत्येक आवाज माझ्यापर्यंत येत आहे. तू केलेले नामस्मरण कुठेही वाया जाणार नाही, तर ते माझ्यापर्यंत पोहोचत आहे. काही गोष्टींना उशीर लागत असेल तर ती एक दैवी योजना समज, कारण सर्व काही योग्य वेळेवर तुला प्राप्त होणार आहे. तुमच्या अनेक काही संकटांना देव तुमच्यापासून दूर नेणारे आशीर्वाद देत आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामी संदेश ऐकत आहात, स्वामींवर तुमचे प्रेम आहे, स्वामींचा जप श्री स्वामी समर्थ करत राहा. या पवित्र मंत्रात अत्यंत पवित्र शक्ती आहे जी तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित करू शकते. जर तुम्ही विश्वास ठेवला तर काही अशक्य गोष्टी देखील पूर्ण होऊ शकतात. विश्वास ठेवा आणि नामस्मरण सुरू ठेवा. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काही अमूल्य वेळ तू जर नामस्मरणात घालवला तर तुझ्या इच्छा अपेक्षा कधी पूर्ण होतील हे तुला देखील कळणार नाही. इतके आशीर्वाद येऊ लागतील. तुझ्या समस्या हरण करण्यासाठी आज विधात्याने मला तुझ्यापर्यंत पाठवले आहे. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर होय म्हण आणि आशीर्वाद स्वीकार कर. या संपूर्ण ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुझ्याकडे येऊ पाहत आहे. तुला सकारात्मकता, आनंद आणि ऊर्जावान बनवू पाहत आहे. तू ती स्वीकारण्यास तत्पर आहेस? जर तत्पर असशील तर होय म्हण. तुम्ही आता त्या हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी तुमच्या कुटुंबातील आनंद असेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती असेल आणि तुमच्यासाठी देवानी पाठवलेली भरभराट असेल. जर तुम्ही भरभराटीसाठी तयार केल्या जात आहात तर कर्म करावे लागतील, थोडे परिश्रम घ्यावे लागतील, पण या वेळेत, या दिवसात तुम्हाला थकवा जाणवणार नाही, कारण देव तुझ्या पाठीशी उभे आहेत. देव तिथे तिथे तुझ्या पाठीशी उभा आहे जिथे तू हार मानत नाहीस, जिथे तू प्रयत्न करण्यास तयार आहे आणि जिथे तू देवाचे नामस्मरण करतोस तिथे तिथे देव तुझ्या सोबत आहे. प्रत्येक क्षणाला देवाचा आशीर्वाद, देवाचे कृपाछत्र तुला जाणवू लागेल. जर आजचा हा आध्यात्मिक संदेश तुझ्या कानापर्यंत पोहोचत आहे तर ही देवाचीच एक लीला आहे, कारण तू हे ऐकावे आणि हे संपूर्ण ऐकल्यावर तुझ्या मनात ते सकारात्मक विचार यावेत, ते परिवर्तन घडावे अशी देवाची इच्छा आहे. देव तुला जागृत करतो, देव तुला त्या ठिकाणी सावध करतो, देव तुला त्या ठिकाणी आपले आशीर्वाद प्रदान करतो. कारण हा संदेश जिथे जिथे पोहोचवला जातो तिथे तिथे ते बाळ निश्चिंतपणे, शांतपणे आपल्या कर्मात रंगावे, आनंदात राहावे आणि जीवनात उत्साहित असावे अशी देवाची इच्छा आहे. तू जर सहमत असशील तर होय म्हण, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर. बाळा, कधीकधी तुम्हाला असे वाटत असेल की माझे तुमच्या काही गोष्टींकडे लक्ष नाही, पण असे मानून चालणार नाही. मी तुझ्या प्रत्येक कृतीकडे लक्ष देऊन आहे. या क्षणाला देखील तुझ्या मनात कुठले विचार आहेत, किती काही गोष्टी सुरू आहेत हे देखील मला माहीत आहे. कुणी आरोग्यासाठी प्रार्थना करू लागला आहे तर कुणी त्या आपल्या नोकरीसाठी प्रार्थना करत आहे, कुणी आपल्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करत आहे तर कुणी आपल्या कार्यासाठी प्रार्थना करत आहे. अरे सगळ्या हाक माझ्या प्रिय बाळांच्या आहेत, कारण मी त्या ऐकायला तयार आहे. म्हणून ते सर्व काही माझ्या हृदयाला भिडणारे आहे. तुम्ही जे काही बोलत आहात ते माझ्यापर्यंत येत आहे. म्हणून आनंदी राहण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुमच्या मनातील भीती, भय आणि चिडचिड दूर करावी म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो आहे. रागावू नका, त्रास करून घेऊ नका, रडू नका आणि खोटे बिलकुल बोलू नका, कारण देव सर्व काही पाहत आहे. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच होय देवा, मी तुमचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. दैवी आध्यात्मिक स्वामींची ऊर्जा तुम्हाला या क्षणाला प्राप्त होत आहे. तुम्ही जर या संदेशाच्या शेवटपर्यंत सोबत आहात तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मनातल्या मनात जप करत हा संदेश ऐका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराचे अनुभव देणारी ठरणार आहे. तुमच्याकडे एक आनंदाची बातमी स्वामी पाठवतील. तुमची इच्छा मनोमन करा, ती स्वामी पूर्ण करतील. तुमच्या सर्व काही मनोकामना स्वामी पूर्ण करतील. पण मनात कुठेही नकारात्मक भाव ठेवू नका, कारण हा सकारात्मक संदेश, ही सकारात्मक ऊर्जा त्यांनाच प्राप्त होईल जे ती ग्रहण करतील. कारण देव त्यांच्याशीच बोलतात जे देवाशी बोलू इच्छितात. जर तुमची इच्छा देवाशी बोलायची आहे, देवाला काही सांगायचे आहे तर मनोमन या क्षणाला सांगून टाका. मनातील भय, भीती नष्ट करणारा हा पवित्र संदेश तुम्ही ऐकत असताना देखील तुमच्यासाठी चमत्कार येऊ शकतात. काही असे घडू शकते जे तुम्हाला आनंदित करणारे असेल. पुढील काही क्षणात, काही तासात तुम्ही जे मागत आहात ते मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला आनंदात भरभराटीत ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.